या पद्धतीने जर तुम्ही अंडा मसाला तयार करचाल ना तर दोन चपात्या जास्त खाल. कमी वेळेमध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे आणि जेव्हा आपल्या घरामध्ये भाजीला काहीच नसतं त्यावेळी तुम्हाला ही रेसिपी एकदम सोपी पडणार आहे आणि पटकन बनवता येणारी अशी रेसिपी आहे. त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. अंडा मसाला तयार करण्यासाठी इथं आपण कढईमध्ये आपण चार अंडी शिजायला टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहे आणि ताट झाकून गॅसची फ्लेम मिडियम ठेवून अंडी शिजवून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकल्यामुळे काय होतं, अंड्याची टलपारं नीट निघल्या जातात, त्यामुळे त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता आपण वाटण काढून घेऊया. वाटणासाठी इथं आपण थोडंसं बघा खोबरं किसून घेतलेलं आहे, कांदाही भाजून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये खसखसही भाजून घेतलेली आहे, एक टोमॅटो भाजून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर, मीठ, धना पावडर घेतलेला आहे, जिरं आणि मसाल्यामध्ये आपण लवंग, मिरी आणि दालचिनीचे तुकडे आणि तमालपत्र घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं असं पाणी घालायचं, त्याच्यावरती झाकण लावून आपण त्याची एक पेस्ट तयार करून घेणार आहे. मिक्सरवरती आता बारीक अशी आपण त्याची पेस्ट इथं बघा तयार करून घेतली. आता गॅसवरती पॅन ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. घरचा मसाला इथं आपण एक चमचा एवढा घालून घेतलेला आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा, त्याच्यामध्ये कोथिंबीर, थोडासा हिंग घालून घ्यायचा आणि हे सर्व मसाले आता आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम इथं लो ठेवलेली आहे आणि वाटण घातल्यानंतर आता आपल्याला वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर वाटण मिक्स करून घ्यायचं. आता वाटण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत वाटण आपण भाजून घेणार आहे. म्हणून आता आपल्याला गॅसची फ्लेम आता फुल करायची आहे आणि वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. वाटण चांगलं भाजलं की भाजी छान लागते, त्यामुळे आपण इथं चांगलं तेल सुटेपर्यंत वाटण चांगलं भाजून घेणार आहे. त्याच्यावरती एक असं झाकण ठेवायचं. झाकण ठेवून आपण तेल सुटेपर्यंत इथं बघा वाटण भाजून घेतलेलं आहे. वाटणाला पण छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण चमच्याने ते मिक्स करून घेऊया. असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. वाटणाला ना असं तेल छान सुटलं ना की वाटण चवीला छान लागतं. त्यामुळे जेवढं तुम्ही वाटण चांगलं भाजून घ्यायचाल ना तेवढी भाजी टेस्टला छान लागते. त्यामुळे इथं आपण वाटण चांगलं भाजून घेतलेलं आहे तेल सुटेपर्यंत. नंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं असं गरम पाणी घालून घ्यायचं. आपण अंडा मसाला करतोय त्यामुळे थोडंसंच पाणी घालून घ्यायचं. ते पाणी मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करायचं आणि लो फ्लेमवरती चांगलं तेल सुटेपर्यंत आणि आपण ना मसाला दोन एक मिनिट ना चांगला भाजून घ्यायचा. जेवढे मसाले छान भाजून घ्यायचाल ना तेवढी भाजी टेस्टला छान लागते. नंतर मग त्यामध्ये आता इथं आपण कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी अंड्या मसाल्यामध्ये घालायची, त्यामुळे अंडा मसाला चवीला छान लागतो. सर्व अंडी इथं आपण शिजवून घेतलेली आहेत. अंडी शिजवून घेतल्यानंतर दहा मिनिट एवढी थंड होण्यासाठी ठेवायची. दहा मिनिटांनंतर थंड झाल्यानंतरच त्याची टलपार काढायची, म्हणजे सगळे टलपार कसे निघतात अंड्याची, त्यामुळे थंड करूनच अंड्याची टलपार काढून घ्यायची. इकडं आपली ग्रेव्हीही तयार झालेली आहे. आता तयार झालेल्या ग्रेव्हीमध्ये इथं आपण अंडी ना कट करून घालणार आहे. ह्या ठिकाणी बघा चाकूने आपण सर्व अंडी कट करून घेणार आहे. ते मसाल्यामध्ये असे ठेवून घ्यायचे. मसाल्यामध्ये ठेवल्यानंतर मग त्याच्यावरती आता आपण ना थोडासा ना मसालाही घालून घेणार आहे. थोडासा चमच्याने असा मसाला घालून घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. तयार हिथं आपला झालेला आहे अंडा मसाला. तयार करून घेतलेला आहे इथं आपण अंडा मसाला. अगदी कमी वेळेमध्ये होणारी ही रेसिपी आहे आणि पटकना तयार होते. त्यामुळे तुम्हाला जर असं कधी पटकना जर काही बनवायचं असेल तर तुम्ही नक्कीच असा अंडा मसाला तयार करून नक्कीच बनवून खाऊ शकता. तुम्हाला चपातीबरोबर खायचं असेल तर तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता, भाताबरोबर आवडत असेल तर भाताबरोबर पण खाऊ शकता. जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.